नमस्कार, आम्ही नवे रातीर शाळेच्या विद्यार्थिनी तुमच्या समोर मतदान राजा जागा हो हे पथनाट्य सादर करीत आहोत.
अगं सरू, काय करतेस?
अगं, हे तर माझं रोजचंच काम चालू आहे.
अगं, आज गावात मतदान आहे, मतदानाला नाही का येत?
अगं, मतदानाला टाइम कुठे?
अगं हिरू, काय झाले?
ही बघ ना, मतदानाला येत नाही.
काय येत नाही सरू?
अगं, मतदानाला टाइम कुठे? जर मतदानाला आले तर मग येथील काम कोण करेल?
काय ग, तुम्ही अशा इथे का उभ्या राहिल्या?
अगं कमला ना, मतदानालाच येत नाही.
अगं, ही सरू बघ ना, मतदानालाच येत नाही. काय ग सरू, तू का मतदानाला येत नाही?
अगं, इथले काम राहील आणि मतदानाला येऊन मिळणार काय?
का ग हिरू, पार्वती, कमला, तुम्ही इथं काय करता? मतदानाला नाही यायचं का?
अगं, ही सरू बघ ना, मतदानालाच येत नाही.
सरू बघ ना, मतदानाला येत नाही.
का ग सरू, मतदानाला का बा येत नाही?
अगं, येथील काम कोण करेल? मतदानाला येऊन कसंही होईल काय?
काम तर रोजचेच आहे.
आपल्या एक मताने एक चांगला नेता निवडून येऊ शकतो, आपल्या देशाचे चांगले भवितव्य घडू शकते.
अगं, मतदान करणं आपलं कर्तव्य आणि हक्क सुद्धा आहे.
होय होय, मला कळालं मतदानाचं महत्त्व. अन मी येते अन मी सर्व काम ठेवते अन मतदानाला येते. अन सर्वांना चल आपण बोलवून घेऊ, मतदानाला जाऊ.
मतदान राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो.
लोकमंत्र होत भी महान, जब करे सब करे जहा मतदान.
चला मतदान करूया, लोकशाही सजूया.
बूढ़े हो या जवान, चलो करो मतदान.
मतदानासाठी वेळ काढा, आपली जबाबदारी पार पाडा.
वाढवतो राष्ट्राची शान, मतदानाने करू सन्मान.
धन्यवाद.
धन्यवाद.
मतदान करूया 100%. मतदान करूया 100%.